Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भातसा तलाव 89% भरला. भातसा धरणाचे पाचही दरवाजे अर्ध्या मीटरने उघडले. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. मागील अनेक दिवसांपासून सतत मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे मुंबई शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या सर्वाधिक महत्त्वाच्या व निम्म्या मुंबईकरांची तसेच ठाणे पालघर जिल्ह्याची तहान भागवणाऱ्या भातसा तलाव ओसंडून वाहू लागला आहे. धरण क्षेत्रात 1 जूनपासून आतापर्यंत 1669 मिलीमीटर इतका पाऊस पडला आहे. यामुळे भातसा धरण 89.15% भरले आहे. धरणाची एकूण पाणी पातळी 142 मीटर इतकी असून आज सकाळी 8 वाजेपर्यंत 138.25 मीटर पाणी पातळी झाली आहे. सततच्या पडणाऱ्या पावसाचे प्रमाण वाढत असल्यामुळे धरणात येणारा संभाव्य येवा वाढत आहे. त्यामुळे भातसा धरणाची पाणी पातळी जलाशय परिचलन सूचीनुसार नियमित करण्यासाठी भातसा धरणाचे सर्व 5 दरवाजे मंगळवारी दुपारी 3 वाजता 25 सेंटीमीटर उंचीने उघडण्यात आले होते. परंतु पाणी पातळी वाढल्यामुळे ती आज सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी सर्व दरवाजे 50 सेंटीमीटर उंचीने उघडण्यात आले असून परिणामस्वरूप भातसा धरणातून 187.20 क्युमेक्स इतका विसर्ग प्रवाहित करण्यात आला आहे. यामुळे जिल्हा प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. धरणातून विसर्ग होत असताना ग्रामस्थांनी काळजी घ्यावी, प्रशासनाने दक्ष राहावे अशा सूचना प्रशासनाने दिल्या आहेत. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.